तर भ्रष्टाचाराच्या फाईलचं पहिलं पान आज उलटणार असं रोहित पवार यांनी ट्विट केलेलं आहे. माझ्याकडे आलेल्या सरकारमधील काही विभागातील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या फाईलपैकी उद्या पहिल्या फाईलचं पान उलटणार असं त्यांनी म्हटलंय. सरकारमधील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराबद्दल पत्रकार परिषद रोहित पवार हे घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमधून ते हा भ्रष्टाचार समोर आणणार आहेत. तर रोहित पवारांनी ट्विट करत या संदर्भात माहिती दिलेली आहे. पत्रकार परिषद घेऊन ते आज भूमिका मांडणार आहेत. काय नेमकं ट्विट आहे पाहूयात. माझ्याकडे आलेल्या सरकारमधील काही विभागातील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या फाईलपैकी पहिल्या फाईलचं पान उलटणार आहे असं त्यांनी म्हटलंय. भेटू शुक्रवारी सकाळी 11 वाजता असं रोहित पवार यांनी म्हटलंय. स्थळ पत्रकार संघ, गांजवे चौक, पुणे. पुण्यामध्ये त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, रोहित पवार यांची पत्रकार परिषद होते आणि मोठा भ्रष्टाचार ते उघड करणार आहेत असं त्यांनी म्हटलंय.
हो हो नक्कीच. रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो या कंपनीवर ईडीने कारवाई केल्यानंतर रोहित पवारांनी यापूर्वी पुण्यामध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावेळी रोहित पवारांनी सांगितलं होतं की एका अज्ञात व्यक्तीने माझ्याकडे काही मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराच्या फाईल आणून दिलेल्या आहेत आणि त्या फाईल मी हळूहळू आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समोर आणणार आहे आणि त्याची तारीख आणि वेळ लवकरच कळवली जाईल. आणि आज रोहित पवारांकडून ट्विट केलं गेलं की आज 11 वाजता एका मंत्र्याची एका विभागाची फाईलचं एक पान मी उघडणार आहे आणि सर्व पत्रकारांना देखील त्या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. विशेष करून अजित पवार गटातील जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराच्या फाईल रोहित पवारांकडे असल्याचं देखील सांगितलं जातंय. आता काही वेळातच रोहित पवार कुणाचा भ्रष्टाचार समोर आणत आहेत आणि कोणत्या विभागाचा भ्रष्टाचार समोर आणत आहेत हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
जी अजिंक्य, असाच जोडला गेला रहा. आणखी एका बातमीवर तुझ्याकडून माहिती हवी आहे. तर रोहित पवार यांची पत्रकार परिषद 11 वाजता होणार आहे. कोणता भ्रष्टाचार, कोणती फाईल ते उघड करतायत हे 11 वाजता समजेल.